नमस्कार, मी Vijaya Waman. सध्याच्या घडीला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ गाजतोय आणि त्यामध्ये एक स्पर्धा सुद्धा गाजते. खासदार सुजय विखे पाटलांची एक फोन कॉल रेकॉर्डिंग दाखवा की जो वार्तालाप त्यांनी सर्वसामान्य व्यक्तींसोबत केला असेल आणि 1000 रुपये मिळवा. ही स्पर्धा ज्यांनी आयोजित केली होती किंवा भरली आणि त्याची चर्चा जी आहे ती महाराष्ट्रावर गाजली, त्या नितीन भुतारे यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. या स्पर्धेचं फळ म्हणून त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली. त्यांनी स्वतः पक्षाचा राजीनामा नंतर देऊन टाकला आणि त्याचे परिणाम नेमकं काय घडले, कसे घडले आणि विखेंना ही स्पर्धाच कशी मायनस मध्ये घेऊन गेली, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत नितीन भुतारे. तर तुम्हीच या स्पर्धेला सुरुवात केली की विखेंची एक कॉल रेकॉर्डिंग दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. आज निलेश लंकेंच्या प्रचाराचा मुद्दा असू द्या, जयंत पाटील असू द्या, संजय राऊत असू द्या किंवा सगळीकडेच अशाच मुद्द्यांची चर्चा होते आणि तुमच्या या एका मुद्द्यांमुळे सुजय विखे पाटील हे प्रत्येक मतदारसंघामध्ये अडचणीत येत आहे. नेमकं ही स्पर्धा तुम्ही अशीच सुरू केली होती किंवा विखेंना विरोध म्हणून सुरू केली होती की तुम्हाला वैयक्तिक तसा काही अनुभव आला?
नाही, विखेंना विरोध म्हणजे माझे काही व्यक्तिगत त्यांच्याशी वाद नाहीत, परंतु आपण निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्हाला जनता कुठं बोलत नाही का तुम्ही निवडणूक लढवली पाहिजेत.
हम्म हम्म हम्म.
तुम्हीच निवडणूक लढवण्यासाठी, निवडणुकीत उभे राहण्यासाठी तुम्ही जनतेच्या सामोरं येता. मग हे सामोरं जात असताना तुम्ही ज्या प्रकारे मागील 5 वर्षात आश्वासनं देता, त्या आश्वासनं पूर्ण करताना तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या, नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म.
ह्या संपूर्ण 5 वर्षामध्ये मी संपूर्ण 5 वर्षामध्ये त्यांच्या कामाची जी पद्धत पाहिली, अनेक नागरिक असतील, शेतकरी असतील, अनेक लोकांना हॉस्पिटलमधल्या अडचणी असतील, त्यांना भेटण्यासाठी गेलेले लोक माझ्याकडे आले.
हम्म हम्म.
त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना अनेक अडचणी आल्या की खासदारांची संपर्क साधण्यासाठी त्यांच्या PAंना आधी संपर्क साधावा लागतो. बरं, त्यांचा PA एक नाही, दोन नाही, जवळपास जिल्हाभर 50 PA आहेत. तर 50 PAंच्या माध्यमातून एकाला संपर्क केला तर 10 लोकांपर्यंत तोच प्रश्न घेऊन त्यांना जावं लागतं.
हम्म
मग एखादा नागरिक कर्जतून येतो, जामखेडून येतो, राहुरीहून येतो.
हम्म हम्म हम्म.
एका कामासाठी जर एखाद्या नागरिकाला जर 10-10 चक्रा जर मारावं लागत असतील आणि खासदार सुजय विखे त्यांच्याशी संपर्क करत नसतील तर तुम्ही या निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही पात्रच नाही.
बर.
लोकांचे, जनतेचे हाल करणं तुमचं काम नाही. मग कुठंतरी खासदार सुजय विखे सर्वसामान्य नागरिकांशी बोलत नाही याची कुठंतरी जनजागृती करणं मला वाटलं गरजेचं होतं आणि त्याच्यावर जनतेने विचार करणं गरजेचं होतं. म्हणून मी ही स्पर्धा भरवली आणि जनतेने त्याच्यावर विचार केला आणि त्याचं प्रबोधन चांगल्या प्रकारे झालं, मी या ठिकाणी मानतो.
2019ला ज्यावेळेस सुजय विखे पाटील हे खासदारकीसाठी म्हणजे खासदार त्यांना व्हायचं होतं, लोकसभा निवडणूक लढवत होते, त्यावेळी त्यांच्या प्रचाराचे 4 मुद्दे हायलाइट झाले. त्यातील पहिला मुद्दा होता की भविष्यात जर तुम्हाला वैद्यकीय किंवा आरोग्याशी संबंधित काही समस्या उद्भवली तर तुम्ही कुणाकडे येणार, विखेंकडे की समोरच्या उमेदवाराकडे जाणार? शैक्षणिकरित्या जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या फीमध्ये सवलत हवी तर तुम्ही कुणाकडे जाणार, विखेंकडे की जगतापांकडे? किंवा तुमच्या मुलाला रोजगार हवाय तर तुम्ही कुणाकडे जाणार? हे जे तीन मुद्दे होते ते तीन मुद्दे मी असं मानते, कारण मी स्वतः त्या प्रचाराचं कव्हरेज करत होते, तर हे तीन मुद्दे मला असं वाटतं की सुजय विखे पाटलांना खासदार करण्यासाठी कारणीभूत ठरले. मग 5 वर्षांमध्ये हे प्रश्न घेऊन जर मतदार किंवा त्यांचेच त्यांना ज्यांनी मतदान केलंय ते लोक जर विखेंकडे गेले असतील आणि त्यांनी कामं केली नाहीत असे जर सध्या गाजावाजा होतोय, तर असे काही अनुभव तुम्हाला आले का?
नाही, त्यांनी जे आश्वासनं दिलेत, वैद्यकीय असन, हॉस्पिटल असन, शैक्षणिक असेल, त्यांनी जर कामं केले असेल तर ते मतदानात दिसतील त्यांना.
हम्म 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 हम्म
त्यांनी ज्या प्रकारे बोलले होते की तुम्हाला विखेंकडे यावं लागेल का जगतापांकडे यावं लागेल, आजची परिस्थिती अशी आहे का तेच जगतापांकडे गेले.
हम्म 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 हम्म.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
तुमच्या एका मुद्द्यातून हायलाइट होतं की तेच आता जगतापांकडे गेले, म्हणजे खासदारकीची जी लोकसभेची जी निवडणूक 2019 ला झाली विखे विरुद्ध संग्राम जगताप, ती निवडणूक ठरवून होती का? म्हणजे संग्राम जगताप यांनी लोकसभे म्हणजे स्वतः खासदार होण्यासाठी काही प्रयत्नच केले नाही, त्यांचा आमदारकीसाठी काही ठरलेलं होतं का? अशाही चर्चा सुरू होतात, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, आता त्याबाबत मी सांगू नाही शकत, कारण की ती ठरवून होती का नव्हती हे त्या दोन्ही उमेदवारांनाच माहिती आहे.
हम्म.
म्हणजे त्यावर भाष्य करणं किंवा मी त्या प्रक्रियेत नव्हतो, त्यामुळे मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
बर.
परंतु त्या निवडणुकीत जर यश सुजय विखेंना मिळालं असेल तर सुजय विखेंनी सर्वसामान्यांचे नागरिकांचे फोन उचलणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं आणि त्यांचे कामं त्या माध्यमातून करणं गरजेचं होतं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे ही जी स्पर्धा लागली आहे किंवा जी लढत होती, यामध्ये हा कोविडचा मुद्दा जो आहे तो खूप हायलाइट होतोय. यामध्ये म्हणजे तुम्ही वैयक्तिक स्वतः 36 कोटी रुपये जे आहेत ते पुन्हा कोरोना पीडित जे लोक होते किंवा त्यांच्या घरच्यांना जे एक्स्ट्राचे बिल भरावे लागले तर तुम्ही 36 कोटी रुपये परतवले, पण ठीक आहे ते तुम्ही जास्त हायलाइटला आले नाही. विखेंच्या किंवा तुमच्या किंवा निलेश लंकेंच्या या कोविड काळातील कामाबाबत काय वाटतं?
विखेंनी काम केले असतील कोविड काळामध्ये, लंकेंनी कामं केली, मीही कामं केली, परंतु मला कुठंतरी त्याची प्रसिद्धी करावीशी वाटली नाही, कारण की तो जो काळ होता तो काळ इतका भयानक होता. लोकांच्या वेदना जाणायच्या का लोकांचे व्हिडिओ काढायचे, हे महत्त्वाची गोष्ट होती.
हम्म
आता ज्यांनी व्हिडिओ काढले, ज्यांनी प्रमोशन केलं, तो त्यांचा त्यांचा भाग आहे, परंतु विखेंनी कामं केले असतील किंवा लंकेंनी कामं केले असतील, त्या त्या माध्यमातून जनता त्यांना मतदान देणारच आहे.
हम्म हम्म. कोविड काळामध्ये सुजय विखे पाटलांचं म्हणणं होतं की मी हजारो रुपयांचे रेमडेसिवीर आणले, हजारो रेमडेसिवीर पण आणले आणि ते 400 रुपयांना विकले. तर काय वाटतं, ते रेमडेसिवीर म्हणजे इकडच्या कोणत्या भागापर्यंत पोहोचले की ते फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचले, हाही प्रश्न.
तुम्ही जर करोडो रुपये निवडणुकीमध्ये खर्च करणार असतात तर मग तुम्ही ते 400 रुपये घेतलेच कशाला लोकांकडून?
हम्म हम्म हम्म.
हा एक महत्त्वाचा भाग आहे ना.
हम्म.
तुम्ही हे रेमडेसिवीर फुकटच द्यायला पाहिजे होते, फ्रीज द्यायला पाहिजे होते. ठीक आहे, लोकांना त्याचा फायदा झाला असेल, कमी किमतीत मिळाले, परंतु 400 रुपयाला रेमडेसिवीर हे जे काही कोणाला मिळाले असतील ते तुम्ही फ्री देणं गरजेचं होतं. गरिबांना त्याची गरज होती. काळ्या बाजारामध्ये जनतेला 40-40 हजार रुपयाला रेमडेसिवीर घ्यावं लागत होतं. मग कुठंतरी तुम्ही त्याची किंमत ही ठरवली नव्हती पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी वाटतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि जे पण काम आहे ते तुम्ही पारदर्शक पद्धतीने केलं पाहिजे होतं, एवढीच या ठिकाणी मी बोलतो.
बरं, आता या मुद्द्याकडे येऊया की ही स्पर्धा भरवल्याचं फळ तुम्हाला डायरेक्ट पक्षानं तुमचं पद काढून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्याच पदाचा किंवा सदस्यत्वाचा जो आहे तो राजीनामा दिला. वसंत मोरेंनी सुद्धा तिकडे त्यांच्या पक्षाचा, पदाचा, दोन्हीचा राजीनामा दिलाय. एकंदरीत राज ठाकरेंची बदलती भूमिका ही नेहमीच मनसेच्या कार्यकर्त्यांना म्हणजे बुचकळ्यात टाकणारी असते. आता त्यांनी म्हणजे 2019 ला राहुल ते व्हिडिओच्या माध्यमातून मोदींच्या विरोधात, आता ते मोदींच्या फेवरमध्ये. राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेबाबत काय वाटतं?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की ज्यावेळेस मी ही स्पर्धा राबवली खासदार सुजय विखेंच्या विरोधात, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पार्टी कुठे युती झाली नव्हती किंवा त्या पिरियडमध्ये कुठंतरी राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा सुद्धा दिलेला नव्हता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म
परंतु त्या आधीची जर भूमिका पाहिली तर राजसाहेबांच्या भूमिकेतून कायम भारतीय जनता पार्टीला विरोध होताना दिसत होतं. मग त्या माध्यमातून कुठंतरी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात चुकलेल्या भूमिका जनतेसमोर मांडणं हे आमचं काम असतं.
हम्म हम्म हम्म.
आणि हे सगळं असताना तुम्ही कुठंतरी बंद दाराआड फडणवीसांशी चर्चा करता किंवा गडकरींशी चर्चा करता, ती कार्यकर्त्यांना माहीत होत नाही आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भूमिका घेतली तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता, हे कुठंतरी चुकीचं आहे. तुम्ही जसे बोलले की कार्यकर्त्यांना बुचकळ्यात कायम टाकले त्यांच्या भूमिकेने, हे 100%, कारण की मी स्वाभिमानी कार्यकर्ता आहे.
हम्म
माझ्यावर कारवाई केल्यानंतर मी कुठल्याही नेत्याला फोनसुद्धा केला नाही का माझ्यावर कारवाई का केली, कारण की अशा जर भूमिका जर आम्हाला जर मान्य नसतील तर तुम्ही स्वतः वैयक्तिक त्या भूमिका ठरवणं सुद्धा योग्य नाही.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही कुठंतरी कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं पाहिजेत.
बरोबर
आज वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या विरोधात संघर्ष करायचा आणि 5 मिनिटात तुम्ही त्यांना पाठिंबा देणार आणि आम्ही त्यांच्याबरोबर जायचं, हे असं कुठेही होत नाही. आजची जरी परिस्थिती पाहिली तर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये 75% पदाधिकारी आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत.
बरोबर. आता जो तुम्ही हा मुद्दा मांडला की मनसेचे कितीतरी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत जे सुजय विखेंचं काम करणार नाही, म्हणजे यांच्या ज्या युत्या होतात, आघाड्या होतात, ते स्टेट लेवलला किंवा वरच्या लेवलवरती होतात, त्याचे इम्पॅक्ट मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने पाहतात. आपण जर नगर दक्षिणचा विचार केला तर 2019ला सुजय विखे पाटलांना निवडून आणण्यासाठी भले ते भाजपामध्ये असले तरी सुद्धा काँग्रेसने प्रयत्न केले होते, राष्ट्रवादीने प्रयत्न केलेले होते आणि कुठेतरी अनिल भैया राठोड यांचंही मोठं योगदान होतं. पण आज तेच अनिल भैया राठोड, त्यांचा मुलगा असो किंवा पत्नी असो, हे सगळेजण सुजय विखे पाटलांना विरोध करतायत. राम शिंदे स्वतः विरोध त्यांचा जो आहे तो बोलून दाखवतायत, विवेक भैया कोल्हे असतील. नेमकं हे का घडलं, कसं घडलं? विखेंनी आपल्याच म्हणजे आपल्या सोबतचे जे सहकारी होते त्यांना राजकारणातून संपवलं, हा जो त्यांच्यावरती आरोप होतो, याबाबत तुमचं काय मत आहे?
हे पहा, काय राहतं, एखादा माणूस विरोधात गेला तर आपण समजू शकतो का कुठंतरी याचा वैयक्तिक वाद आहे म्हणून हा विरोधात गेला.
हम्म. हम्म.
पण तुमचेच 5-5 6-6 लोकप्रतिनिधी तुमच्या विरोधात जातं, मग कुठंतरी तुमचं या ठिकाणी कुठंतरी चूक झाली हे लक्षात येतं. जर आज पारनेरचे आमदार विजय आवटे असतील, शहराचे आमदार अनिल भैया राठोड असतील, कर्जत जामखेडचे राम शिंदे असतील, कोल्हे असतील, का हे काही लोक आहेत, हे सर्व लोक मंत्रिपदाचे दावेदार होते.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे यांचा जो आतून जी काही चर्चा आहे दबक्या आवाजात, मी तुम्हाला ती उघड सांगतो का कुठंतरी हे मंत्रिपदाचे दावेदार होते, मग कुठंतरी यांना पालकमंत्रीपदाचे चान्सेस जास्त होते.
हम्म. हम्म.
पालकमंत्रीपद हे आपल्या विखे घराण्याकडे राहावा म्हणून कुठंतरी यांना पराभव करण्यासाठी जी काही मदत विखे घराण्याने केली त्यात 100% तथ्य आहे.
अच्छा.
कुणीतरी असं उघड कुणीतरी विरोध करायला कुणी काही वेळ नसतं, काहीतरी त्यांना वेदना झाल्या म्हणून त्यांनी विरोध केला, हे कुठंतरी पाहणं विखेंनी गरजेचं होतं.
हम्म. हम्म.
परंतु ही नाराजी आज काय मी काय त्यांच्या पक्षामध्ये नाही, परंतु ही कुठंतरी अगोदर त्यांनी मिटवणं हे त्यांचं गरजेचं होतं. आज जर पाहिलं तर मनसेच्या माध्यमातूनही तसंच आहे की इतक्या दिवस विखेंच्या विरोधात संघर्ष करायचा आणि तुम्ही आल्या आल्या आम्हाला सांगता का विखेंच्या बाजूने प्रचार करा, हे कुठंही माझ्या संपर्कात जवळपास आज 5 ते 6 मोठे मोठे पदाधिकारी आहेत दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यांनी स्वतः मला फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, आम्ही विखेंचा कुठेही प्रचार करणार नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे राजसाहेब ठाकरेंचा आदेशसुद्धा या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मानणार नाही, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
पुन्हा एकदा मुद्दा जो आहे ना तो दिलीप गांधींचा येतो, कारण सुजय विखे पाटलांना म्हणजे दिलीप गांधींचं तिकीट कापून सुजय विखे पाटलांना देणं आणि त्या प्रचार सभेमध्ये जर एकंदरीत विचार केला तर त्या प्रचार सभांमध्ये दिलीप गांधींना कुठेतरी झुकतं माप दिलं गेलं होतं किंवा त्यांना भाषण करायची संधी दिली जात नव्हती. तर तीही खंत जी आहे ती गांधी घराण्यामध्ये एकंदरीत बघायला भेटते. तर दिलीप गांधी आणि सुजय विखे पाटलांची जर तुलना करायची ठरली तर कोण खासदार म्हणून योग्य वाटत होतं?
नाही, दिलीप गांधींची खासदार विखेंची जर तुलना करायची म्हटली ती तुलनाच होऊ शकत नाही.
हम्म.
खासदार दिलीप गांधी जर तुम्ही त्यांच्याकडे जर जायचं जर म्हटले आणि त्यांना जर संपर्क करायचं म्हटले तर त्यांचं जे कार्यालय, त्यांच्या बंगल्याच्या खाली त्यांचं जे ऑफिस होतं, त्यांच्यामध्ये माणूस दार उघडून डायरेक्ट दिलीप गांधींना भेटू शकत होता. त्यांच्यामध्ये कुठलेही अडथळे नव्हते. मग कोणाचेही काम असो, शिफारस पत्रापासून कुठलंही काम असो, सरळ माणूस जायचा आणि मित्रत्वासारखे संबंध हे मतदारांसंघ ठेवण्याचं काम खासदार दिलीप गांधी यांनी केलं. जर खासदार दिलीप गांधींचा जर विचार केला तर खासदार दिलीप गांधींचे ते दोन मोठे काम आहेत, त्यांच्या कामावरच आज हे मतं मागू राहिलेत. मग तो उड्डाणपूल असन, उड्डाणपूल प्रस्ताव करण्यापासून तर उड्डाणपुलाच्या टेंडरपासून तर उड्डाणपूल उभा करण्याचं काम खासदार दिलीप गांधींनी केलं. आयुष्यमान भारतच्या जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचं कामसुद्धा दिलीप गांधींच्या माध्यमातूनच झालं. मग आज खासदार विखेंनी काय केलं? दिलीप गांधींचं नाव घेऊन नाव न घेता त्यांच्या कामाचं नाव घ्यायचं, पण खासदार दिलीप गांधींचं नाव घ्यायचं नाही, हे या ठिकाणी दिसतं.
उड्डाण पुलाचं सगळं श्रेय तर सुजय विखे पाटलांनीच घेतलंय ना आजच्या डेटला?
नाही नाही, आता ते खासदार आहेत आणि खासदार असल्यामुळं त्यांना उद्घाटन करणं गरजेचं होतं. पण कुठंतरी मी हे एक गोष्ट समजतो का त्याही वेळेस मीच तो मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याच्यानंतर सुद्धा खासदार विखे रिवर्स गेले होते. त्यावेळेसही मी लोक जनतेला सांगितलं होतं की हे जे उड्डाणपुलाचं काम हे खासदार दिलीप गांधी यांनीच केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठंतरी मोठं मन करून खासदार विखेंनीच पत्रकार परिषद घेऊन आधी सांगणं गरजेचं होतं की दिलीप गांधींनी केलेल्या कामाचं उद्घाटन मी करू राहिलो आणि त्याचा तो उड्डाणपूल सुरू करण्याचं काम मी करू राहिलो. त्याच्यामुळं जे काही आशीर्वाद आज दिलीप गांधींचे मिळाले असते ते खासदार विखेंना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आणि त्यांच्या स्वतःच्या मार्फतसुद्धा त्यांना मिळाले असते आणि आज जी परिस्थिती आहे ती आज ही विखेंवर आली नसती.
तर हे काही महत्वाचे मुद्दे होते की खासदार सुजय विखे पाटलांना सर्वसामान्य लोकांना खासदारांचं शिफारस पत्र त्यांच्या छोट्या छोट्या कामांसाठी लागत असतं, पण ते शिफारस पत्र घेण्यासाठी सुद्धा त्यांना 3 ते 4 दिवस हेलपाटे मारावे लागतात. ज्या उड्डाणपुलाचं श्रेय सुजय विखे पाटील घेतायत त्यामध्ये त्यांचा काही वाटा असू शकतो, पण त्यापेक्षा मोठा वाटा हा स्वर्गीय दिलीपजी गांधी यांचा आहे आणि त्यांचं नाव सुद्धा कुठेतरी घ्यायला हवं होतं. एकंदरीत काय भाजपाचे पदाधिकारी असो किंवा आता नुकतेच बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरेंचे काही पदाधिकारी असो किंवा मग मनसेतून बाहेर पडलेले काही कार्यकर्ते पदाधिकारी असो, सगळ्यांचाच एकंदरीत जो आहे तो काही मुद्द्यांवरती विखेंवरती रोष जो आहे तो दिसून येतोय. यानंतर सुद्धा आपण बऱ्याचशा व्यक्तींसोबत बोलणार आहोत, नेमकी नगर दक्षिणची परिस्थिती काय आहे ते समजून घेणार आहोत. परंतु आज आपण ज्या नितीन भुतारे यांच्यासोबत बोललेलो आहोत तर ते याच कारणास्तव की जिल्ह्यामध्ये जी स्पर्धा गाजते की विखेंचा एक फोन कॉल दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, हा मुद्दा किती चर्चेला गेला आणि त्यामागे नेमकं कोण होतं हे आज आपण समजून घेतलं. याबाबत तुमचा सुद्धा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबाबत काही तुमचा एक्सपिरियन्स असेल किंवा सुजय विखे पाटलांच्या काही कामाबाबत काही मत असेल तर जरूर व्यक्त व्हा. खासदार म्हणून सुजय विखे पाटील आहेत, त्यामुळे प्रश्न सुद्धा खासदारांनाच केले जातात ना की विरोधकांना. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण इथेच थांबू आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.